Sangmner तालुक्यातील निमोण गावचे सरपंच संदीप देशमुख यांनी गाढवाची दाढी करून अनोख्या आंदोलन केले. या आंदोलनाची राज्यभर होते चर्चा. अकराशे लोकांच्या संगमनेर तालुक्यातील निमोण महसुली गावामध्ये समावेश करण्याचा आदेश न काढणाऱ्या झोपलेल्या कलेक्टर ऑफिसला जाग येण्यासाठी तसेच निमोण गावामध्ये सुरू असलेले अवैध वृक्षतोड करणाऱ्या वखारी तात्काळ बंद करण्यात याव्यात यासाठी निमोण ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच संदीप भाऊ देशमुख व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन सरपंच संदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी निमोण ग्रामपंचायतचे सरपंच संदीप देशमुख यांच्यासहित निमोण ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य मंडळ उपस्थित होते.
देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोण. आज अ, अहमदनगर कलेक्टर ऑफिसला आम्ही एका विशेष आंदोलनासाठी आलेलो आहोत. आमचं आंदोलनाचं नाव आहे गाढवाची दाढी. त्याच्या मागचं कारण असं तर गेल्या एक वर्षापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला आमच्या निमोण गावातील अकराशे नागरिक जे इतरत्र गावांमध्ये महसुली गावांचा त्यांचा समावेश आहे, त्यांना आमच्या गावामध्ये घेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील करत होतो. सगळ्या अ, प्रकारच्या कागदांच्या पूर्तता करूनही नऊ ते दहा महिने झाले, अजूनही कलेक्टर ऑफिसच्या महसूलच्या त्या अ, ग्रामविकास विभागाकडून त्याच्याकडून अ, त्या गोष्टीचा आदेश आम्हाला प्राप्त होत नाहीये. आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेतला तर साहेब म्हणतात की पत्र याच्याकडे गेलंय, त्याच्याकडे गेलंय, अ, शिर्डी कलेक्टर ऑफिसकडे गेलंय किंवा न- संगमनेर तहसीलकडे गेलंय, पण कुठल्याही प्रकारचं पत्र आम्हाला आजपर्यंत आदेशाचं मिळालेलं नाही. म्हणून आम्ही आज या ठिकाणी गाढवाची दाढी आंदोलन करून नि- अहमदनगरच्या कलेक्टर ऑफिसला जागृत करण्यासाठी आलो की साहेब, आम्ही एकदा नाही दहा वेळा तुमच्याकडे विनंती करण्यासाठी आलो होतो का आमचं काम, आमच्या नागरिकांच्या हाल अपेष्टा होत आहेत, आमच्या गावामध्ये त्यांना सुखसुविधा आम्हाला देता येत नाहीये, म्हणून आम तुम्ही त्याचा आदेश आम्हाला लवकरात लवकर द्यावा आणि त्या नागरिकांचा समावेश निमोण गावामध्ये करावा, याच्यासाठी आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.